नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला आपल्या देशातील सर्वात हुशार विद्यार्थी येतोय, ज्याची ग्रीनिज बुकमध्ये नोंद झाली आहे. आणि हा विद्यार्थी मराठवाड्यातल्या हिंगोली जिल्ह्यातल्या सेनगाव तालुक्यातल्या एका छोट्या गावातला आहे, की ज्याचं प्राथमिक शिक्षण गावातच चौथीपर्यंत झालं आणि वाशिम जिल्ह्यातल्या रिसोड येथे त्याचं माध्यमिक शिक्षण पाचवी ते दहावीपर्यंत आणि अकरावी बारावीचं शिक्षण त्याचं राजस्थान कोटामध्ये झालं. त्यांनी बावीस ऑलिम्पियाडमध्ये गोल्ड मेडल मिळवलं आहे. पृथ्वीरत्न पुरस्कार त्याला मिळाला आहे. अनेक पुरस्कार त्याला मिळालेले आहेत आणि एम आय टी बोस्टनमध्ये त्याला प्रवेश मिळालेला आहे, शंभर टक्के शिष्य.